साप हा प्राणी वन विभागाच्या ऍक्टमध्ये येत असताना देखील जेव्हा सापापासून दुर्घटना होतात तेव्हा वन विभाग मात्र आपला पळ काढताना पाहावयास मिळते. वर्धा जिल्ह्यातील सेलू तालुक्यात झडसी या गावी रात्रीच्या सुमारास शेतकऱ्यांच्या बैलाच्या गोठ्यात एका बैलाला सापाने दंश केला व बैल रात्रभरात मृत्यू पावला. सकाळच्या सुमारास शेतकरी बैलाला चारा टाकण्यास गोठ्यात गेला असताना त्याला बैल मृत अवस्थेत आढळला व बैलाच्या अंगावर साप चावल्याच्या जखमा दिसून आल्याने पण वन विभागाने मात्र त्याला टाळाटाळ केली असता शेतीच्या हंगामात ऐनवेळेवर शेतकऱ्याचा बैल गेल्याने शेतकऱ्यावर मोठे संकट आले आहे. ज्या शेतकऱ्याचा बैल दगावला तो शेतकरी बोलू व ऐकूही शकत नाही. असा दिव्यांग व्यक्ती असताना देखील त्याला शासन का मदत करीत नाही? का साप हा वनप्राणी नाही का? वन विभागाने असे जाहीर करावे किंवा सर्पदंश हा वन विभागाच्या वनप्राणी हल्ल्यात समाविष्ट करून घ्यावे. याची अधिक माहिती देत आहेत.
नक्कीच मयुरी, वर्धा जिल्हा हा पूर्णपणे जंगलव्याप्त जिल्हा आहे. एकीकडे बोर व्याघ्र प्रकल्प आहे तर दुसरीकडे अंधेरी व्याघ्र प्रकल्प आहे. त्यामुळे या ठिकाणी वन्य प्राण्यांचा हैदोस मात्र सातत्याने पाहायला मिळते आहे. परंतु वन्य प्राण्यांमध्ये फक्त वाघ, अस्वल, कोल्हा किंवा हेच प्राणी येत नसून शेड्यूल फॉरेस्ट ॲक्टच्या शेड्यूलमध्ये साप हा सुद्धा प्राणी आहे. त्यात मोजके जे आहे ते विषारी म्हणजे वेनमसील साप आहे, ते 4 साप आहेत. एक म्हणजे आहे नाग, त्याला सायंटिफिक भाषेमध्ये नाजा असं म्हटलं जाते. दुसरा रसेल वायपर म्हणजेच तो परड असं म्हणून घोषित केला जाते. तिसरा आहे तर तो मन्यार आणि चौथा फुरशे, असे 4 प्रकारच्या प्रजाती या सापांमध्ये विषारी म्हणून आढळल्या जात आहे. तर त्यामध्ये या चार सापांपैकी नेमके विषारी साप कुठे आणि त्यांना बैलांशी आणि शेतकऱ्यांच्या जो एक महत्त्वपूर्ण भाग आहे तो म्हणजे बैल, त्याच्याशी कसा त्यांचा सातत्याने सामना होत असतो, तर तो नाग आहे, फुरशे आहे आणि परड आहे, जो रसेल वायपर ज्याला म्हणते आहे. तर हा जो आज झडशी या ठिकाणी जे रात्रीच्या सुमारास घटना घडलेली आहे ते त्याला परड या जातीच्या सापाने त्या बैलाला दंश केला आणि रात्रीच्या सुमारास एका शेतकऱ्याचा बैल मृत्यू पावला आहे. परंतु त्याने वन विभागाशी संपर्क साधला असता वन विभागाने मात्र आपला पळ काढण्याचा प्रयत्न केला आहे. एकीकडे पालकमंत्री सुधीरजी मुनगंटीवार जे वनमंत्री आहेत आणि ते त्याच जिल्ह्याचे पालकत्व त्यांनी स्वीकारलेलं आहे, परंतु ते वन विभागाच्या फॉरेस्ट ॲक्टमध्ये सापाला का समाविष्ट करून घेत नाही हा सर्वात मोठा मुद्दा आहे. अनेक समाजसेवी संघटनांनी, सर्पमित्र संघटनांनी त्यांना निवेदनं दिले आहे. गेल्या अनेक वर्षापासून हे सातत्याने सुरू आहे. पण साप हा जर तुमच्या शेड्यूलवर प्राणी आहे, पण तो प्राणी तुम्ही जेव्हा त्याच्यापासून दुर्घटना होते तेव्हा तो समाविष्ट का करून घेतल्या जात नाही आहे. यासाठीच आम्ही एक समाजसेवक आहेत अभ्युदयजी मेघे यांच्याशी फोन ध्वनीवरून संपर्क साधला आहे. जाणून घेऊया ते काय म्हणत आहेत.
नाही, जर का एखाद्या गरीब शेतकऱ्याच्या म्हणजे बैलाचा मृत्यू
हम्म
वन्य प्राण्याच्या याच्यामुळे झाला असेल तर त्याला वन्य अधिकाऱ्यांनी सहानुभूतीपूर्वक विचार करून, कारण की शासन कुठलेही नियम बनवते ते नेहमी सामान्य माणसाला मदतीच्या विषयाने असते आणि ज्याच्यात बदमाशकी नसेल, प्रामाणिकपणा असेल आणि जिथे खरंच दिसताय वन्य प्राण्याच्या अधिक हमल्याने तो झालाय तर त्याला तातडीने मदत द्यायला हवी आणि त्याच्यात सन्माननीय पालकमंत्री आणि वनमंत्र्यांनी पूर्ण मदत मिळावी अशी आमची अपेक्षा आणि मागणी आहे.
हम्म
याची अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी निलेश पिंजरकर. पाहूयात.